श्री स्वामी समर्थ. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते. श्री स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करो, तुमच्या सर्वांच्या हातून नेहमी चांगले कर्म घडावे हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. आज मी तुम्हाला GURUPORNIMA VISHESH magical seva सांगणार आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी नेमकी कोणती सेवा करायची की ती आपल्याला 100 पटीने त्या सेवेचे आपल्याला फळ मिळेल, ही सेवा मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आयुष्यात येणारी अनेक संकटे आपल्या नकळत टळून जातात. ते टळलेले संकट म्हणजे गुरुकृपा. गाडीवरून जाताना कोणाचा तरी धक्का लागून पडता पडता आपण स्वतःला सावरतो, ते सावरणे म्हणजे गुरुकृपा. एक वेळचे जेवणाचे वांदे असताना मिळालेले दोन वेळचे पोटभर जेवण म्हणजे गुरुकृपा. कोसळलेल्या दुःखरूपी डोंगराला पेलण्याची जी ताकद आपल्याला निर्माण होते ती ताकद म्हणजे गुरुकृपा. आता सर्व संपले असे वाटत असताना पुन्हा उठून विश्व निर्माण करण्याची नवी उमेद उत्पन्न होते, ती उमेद म्हणजे गुरुकृपा. अडचणीमध्ये सर्व साथ सोडून गेले असताना तू लढ आम्ही आहोत सोबत, हे गुरुचे वचन, हे गुरुचे शब्द म्हणजे गुरुकृपा. पैसा, गाडी, बंगला मिळणे म्हणजे गुरुकृपा नव्हे, तर ते नसताना आयुष्यात असलेले समाधान म्हणजे गुरुकृपा. गुरुपौर्णिमा ही गुरुशिष्याच्या नात्याचे, प्रेमाचे, आदर्शाचे प्रतीक मानले जाते. गुरुवर प्रेमाचा, आदराचा, भक्तीचा वर्षाव करून त्यांच्या कृपेस, आशीर्वादास प्राप्त करण्याचा हा दिवस म्हणजेच खूप पुण्यदायी आणि योग्यच आहे. सर्व विद्या, वेद, पुराणे यांचे माहेरघर, मूळ स्तोत्र, आद्यगुरू म्हणून महर्षी व्यास यांचे स्थान अनन्यसाधारण आहे. म्हणून गुरुपौर्णिमेस व्यास पौर्णिमा असेही संबोधले जाते. अशा या महत्त्वप्राप्त तिथीस व्यासाचे, गुरुजनांचे, आध्यात्मिक गुरुचे पूजन केले जाते. त्यांच्याकडून गुरुमंत्र, दीक्षा, शिक्षण घेतले जाते. गुरुबद्दल श्रद्धा, कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस आहे. या दिवशी गुरुची विधिवत पूजा केली जाते. म्हणून तुमच्या सर्वांना माझी कळकळीची विनंती आहे की तुम्ही गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुमच्या गुरुची पूजा करा, म्हणजेच श्री स्वामी समर्थ महाराजांची पूजा करा. त्यांना कळकळीने, तळमळीने विनंती करा. गुरु हा ब्रह्मदेवाप्रमाणे सद्गुणांचा पोषक व महेश्वराचा दुर्गुणांचा संहारक आहे. मानवाच्या अज्ञानी आसुरी वृत्तीवर संयम ठेवावा लागतो. ही संयमाची प्रेरणा मानवाला गुरुपासूनच मिळत असते. जीवनात खरा मार्गदर्शक गुरुच असतो. वेदव्यासांनी गुरुपौर्णिमा या दिवशी महाभारताच्या 5व्या खंडाची सुरुवात केली. गुरुचे ज्ञान आणि विचार आचरणात आणावे हाच गुरुपौर्णिमेचा उद्देश आहे. गुरुच्या पूजनाने आपले सर्व पाप नष्ट होते आणि शांती लाभते. श्री गुरुच्या छायेत जर आपण बसलो तर आपले मन व बुद्धी यांचा विकास होतो.
परमेश्वराने सुद्धा गुरुला जनतेच्या कल्याणासाठीच पृथ्वीवर आणले आहे. गुरुचे मन संयमी व एकाग्र असते. कोणत्याही परिस्थितीवर त्यावर परिणाम होत नाही. जर आपण या दिवशी गुरुचे पूजन केले तर ते सत्याचे पूजन, ज्ञानाचे पूजन व ध्यानाचे पूजन असते. गुरुच्या सानिध्यात राहून शिष्य नम्रता, जिज्ञासा, सेवाभाव शिकत असतो. ज्ञानाचे अमृत पिऊन तृप्त होत असतो. मनुष्याच्या जीवनसागरात गुरु हा दीपस्तंभ असतो. तर श्री गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला नेमकी कोणती पूजा करायची आहे, तुमच्या सर्वांना काय करायचे आहे त्या दिवशी, किंवा तुम्ही ती सेवा आजपासूनही करू शकता. श्री स्वामी चरित्र सारामृत हे सर्वांना माहिती आहे. त्या पोथीचे आपल्याला पारायण करायचे आहेत. ते पारायण तुम्ही आजपासून पण सुरू करू शकता. ज्यांना कोणाला आजपासून जमत नसेल उद्या परवापासून करा. जर तेही जमत नसेल तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही करू शकता. काय करायचं आहे आपल्याला, श्री स्वामी चरित्र सारामृत पोथीचे 7, 14, 21, 28, 51, 108 जेवढे काही तुम्हाला शक्य होतील तेवढे तुम्हाला श्री स्वामी चरित्र सारामृत पोथीचे पारायण करायचे आहेत आणि ते संकल्पयुक्त करायचे आहेत. तुमची कोणतीही अडचण असू द्या, ती मग नोकरीची असेल, लग्न जमण्यासाठीची असेल, मुलांच्या शिक्षणाची असेल किंवा कुठलीही म्हणजे कोणतीही अडचण असेल, महिलांच्या काही वैयक्तिक अडचणी असेल ती असेल, कुठलीही जर अडचण असेल तर ती समस्या तुम्ही महाराजांसमोर मांडायची आहे, महाराजांना विनंती करायची आहे आणि मग तुम्ही सेवा करायची आहे. सेवा करत असताना नेमकी आपल्याला काय करायचे आहे, मॅजिक सेवा म्हणजे नेमकं काय करायचे आहे, आपल्याला श्री स्वामी चरित्र सारामृत पोथी वाचण्या अगोदर म्हणजे आपल्याला 21 21 अध्याय वाचायचे आहेत. मग आपण 7 पारायण 14 पारायण पूर्ण करायचे आहेत ना. ज्यांना कोणाला 14, 7, 21 जे काही करायचे आहे, जेवढे काही तुम्ही बोलला आहात, किंवा गुरुपौर्णिमेच्या दिवशी फक्त एकच 21 अध्याय तुम्ही एक पारायण 21 अध्यायाचं तुम्ही करू शकता. तेव्हा आपल्याला काय करायचे आहे नेमकं, प्रत्येक अध्याय वाचण्याच्या पूर्वी आपल्याला श्री सिद्धमंगल स्तोत्र व श्री सर्वमंगलकारक श्री विजय सूक्त वाचायचे आहे. म्हणजे 21 वेळा सिद्धमंगल स्तोत्र आणि 21 वेळा श्री सर्वमंगलकारक विजय सूक्त वाचायचं आहे. हे दोन्ही स्तोत्र मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी देणार आहे, तिथून तुम्ही लिहून घ्यायचं आहे. आणि कुठल्याही श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रात नित्यसेवा स्तोत्र व मंत्र हे ग्रंथ कुठेही भेटतं, त्या ग्रंथामध्ये हे दोन्हीही स्तोत्र आहेत. जरी तुम्हाला भेटत नसेल तर मी व्हिडिओच्या शेवटी हे दोन्हीही पाठवलेले आहेत, तिथून तुम्ही लिहून घेऊ शकता आणि मग तुम्ही सेवा करू शकता. 21 तुमचे अध्याय पण झाले पाहिजेत, 21 वेळा श्री सिद्धमंगल स्तोत्र पण झालं पाहिजे आणि सर्व मंगलकारक विजय सूक्त पण झालं पाहिजे. बघा, मग तुम्ही जर ही सेवा मनातून केलात, 7 पारायण 14 21 जेवढे काही तुम्हाला शक्य आहे तेवढे तुम्ही करा. जर हे कुठलेच जर तुम्हाला जमलेच नाही तर तुम्ही शेवटी गुरुपौर्णिमेच्या दिवशी श्री स्वामी समर्थ महाराजांची मनोभावनाने पूजा करा.
श्रद्धेने त्यांना सर्व काही अर्पण करा आणि गुरुमंत्र घ्या, तीर्थ घ्या आणि घेतल्यानंतर दिवसभरामध्ये कोणत्याही वेळी तुम्ही 21 पारायण करू शकता. पण 21 पारायण करत असताना किंवा 21 अध्याय वाचत असताना तुम्हाला काय करायचे आहे, प्रत्येक अध्याय वाचण्यापूर्वी श्री सिद्धमंगल स्तोत्र व सर्व मंगलकारक विजय सूक्त वाचायचं आहे. यामुळं काय होईल, तुम्ही ज्या कारणासाठी ही पूजा केलेली आहे ते तुमचे काम 100% होईल म्हणजे होईल, हे माझे आश्वासन आहे. ही सेवा मी केलेली आहे आणि या सेवेमुळं मला भरपूर वेळा फळ पण भेटलं आहे, म्हणून मी तुमच्या सर्वांना ही छोटीशी सेवा सांगत आहे. या सेवेचा सर्वांना लाभ व्हावा अशी माझी इच्छा आहे, त्यासाठी तुम्ही ही सेवा जरूर करावी. कोणतीही तुमची अडचण असेल तुम्ही ही सेवा करा, तुमची अडचण दूर होऊन जाईल. कोणतीही सेवा करत असताना निराश होऊन सेवा करू नका. चमत्कार हा शेवटच्या क्षणापर्यंत होऊ शकतो, कारण या ब्रह्मांड नायकांचा, स्वामींचा अशक्य असे काहीच नाही हा संदेश तुम्ही नेहमी लक्षात ठेवायचा. महाराज नेहमी सर्वांना सांगत असतात आणि त्यांच्या प्रत्येक फोटोखाली लिहिलेलं असते, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. हा मंत्र तुम्ही लक्षात ठेवायचा आहे आणि कोणतीही सेवा करत असताना ती तुम्ही श्रद्धेने करायचं आहे. त्या श्रद्धेने केल्यामुळे तुम्हाला त्या सेवेचं फळ नक्की मिळेल. त्यासाठी तुम्ही ही सेवा मनाने श्रद्धेने करायची आहे. आणि आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.